इंस्टाग्रामवरती बिझनेस ग्लॅमरस दिसतो, पण खरं आयुष्य असं असतं. आज पहाटे पनवेलहून अलिबागला आलो. कोणताही इव्हेंट नाही, कोणतंही शूट नाही, फक्त काम. विलामध्ये पाणी संपलं होतं. बिसलरी घेतली. विष्णूला सांगितलं, स्टोअररूममध्ये व्यवस्थित ठेवूया. हे रील्समध्ये दिसणारी कामं नसतात, पण बिझनेस इथेच उभा राहतो. पाणी, सोप्स, लॉक ह्या छोट्या गोष्टी वाटतात ना, पण ह्या गोष्टी मिस झाल्या तर मोठं नुकसान होऊ शकतं. कामाच्या मध्ये एक छोटा ब्रेक, एक ग्लास ज्यूस, ह्यालाच मी खरं यश म्हणतो. कारण बिझनेस म्हणजे फक्त पैसे नाहीत, तर जबाबदारी आहे. दररोज मोठं काही घडत नाही, पण जो रोज छोट्या छोट्या गोष्टी प्रामाणिकपणे करतो, तो एक दिवशी नक्की मोठा होतो.